या इकडं नंतर. हां, रेडी. हां, महायुतीचा आज महाशपथविधी सोहळा आझाद मैदानावर पार पडणार आहे. पाच वाजता देवेंद्र फडणवीस राज्याचे उपमुख्य मुख्यमंत्री म्हणून तिसऱ्यांदा शपथ घेणार आहे. त्याचबरोबर Ajit Pawar हे देखील सहाव्यांदा राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार आहे. आज आपण आता बारामती बारामतीचे जे कार्यकर्ते अजितदादा समर्थक आहे हे मोठ्या प्रमाणात आझाद मैदानावर आलेले आहे. विशेषतः विधानसभा निवडणुकीमध्ये Ajit Pawar यांचा जो गुलाबी रंग हा मोठ्या चर्चेत आला होता, कारण की Ajit Pawar जिथं जायचे त्या प्रचारस्थळी किंवा दुसऱ्या काही का पार्टीच्या कार्यालयामध्ये किंवा इतर मीटिंगमध्ये तो गुलाबी रंगाचं जॅकेट घालून सावधा साधारणतः दिसत होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात गुलाबी रंगाची चर्चा संपूर्ण विधानसभा निवडणुकीमध्ये रंगली होती. आणि त्यानंतर आज शपथविधी सोहळ्याला देखील बारामतीतून काही अजितदादा समर्थक कार्यकर्ते इथं आलेले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी देखील आहे आणि ते देखील इथं सर्वजण गुलाबी फेटे घालून या ठिकाणी आलेले आहे. विशेषतः या निम या शपथविधी सोहळ्याची जी निमंत्रण पत्रिका आहे ती देखील आपण पाहू शकतो, ही पण गुलाबी कलरमध्ये आहे. आणि ते एकंदरीत पुन्हा ज्या प्रकारे गुलाबी कलर हा विधानसभा निवडणुकीच्या पासून पूर्वी आणि त्यानंतर निवडणुकीमध्ये देखील मोठ्या प्रमाणात Ajit Pawar किंवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने एक गुलाबीमय पूर्ण वातावरण करून घेतलेलं होतं. त्यानंतर आता पुन्हा शपथविधी सोहळ्याला देखील हाच रंग, गुलाबी रंग राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने दिसत आहे. आपण प्रमुख जे तिथले जे बारामतीतले कार्यकर्ते आहेत त्यांनाच विचारूया, तुम्ही कुठून आलेले आहे आणि नेमकं म्हणजे आज अजितदादा सहाव्यांदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेत आहे, काय भावना आहे तुमच्या?
दादांसारखा नेताच नाही महाराष्ट्रात, काम करणारा नेता दादांसारखा महाराष्ट्रात नाही. नादा दादांचं इतकं मोठं काम आहे की तसा नेता मला फक्त महाराष्ट्रात दाखवावा बस.
एकंदरीत एक एकंदरीत आता जे बारामतीमध्ये जे लोकसभा निवडणुकी किंवा शरद पवार साहेब असो आणि बारामतीमध्ये अजितदादा यांच्या विरोधात युगेंद्र पवार यांची देखील लढत झाली होती. एकंदरीत बारामतीचं वातावरण मोठं ता ता टाईट होतं आणि त्यामुळं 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 कुठेतरी वातावरण देखील टाईट होतं. तर काय म्हण तुम्हाला काय वाटतं या संदर्भात?
वातावरण अजिबात टाईट नव्हतं. त्याचं कारण आहे की अजितदादांनी जे बारामतीमध्ये कामं केलेले ते कामाचा विकास हा लोकांपुढे दिसत होता. आणि चार वेळा उपमुख्यमंत्री असलेला माणूस, ज्याला आपली प्रशासनावर कडक पकड आहे आणि जो पाच वर्षात पाच कोटी निधी आणायच्या ऐवजी अडीच वर्षात साडेनऊ हजार कोटीचा निधी एका तालुक्याला आणू शकतो, असा जर असा उमेदवार पाहिजे का तुम्ही का तुम्ही नवीन नवखाम उमेदवार पाहिजे, हे जनतेने बघितलं. आणि बारामतीचे मतदार अतिशय जागृत आहेत. त्यांनी काय केलं की त्यांनी सरळ विकासाला पाठिंबा दिला. वरती मोदी साहेब आहेत, त्यांची विकासाची दिशा ती पाहून दादांनी मोदींच्या बरोबर जाण्याचा निर्णय घेतला. आणि राज्यामध्ये तिन्ही कणखर नेते आहेत, युगेंद्र देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, एकनाथजी शिंदे आणि दादा हे कणखर नेतृत्व महाराष्ट्राला मिळाले. हे चौघं मिळून देशातून निधी आणून राज्याचा विकास खूप मोठ्या प्रमाणावर करणार आहे. आणि हा जो गुलाबी रंग आहे ना आमच्या बहिणींचा आहे, ज्या भगिनींनी आपल्या भावाला दादांना एवढ्या राख्या बांधल्या होत्या त्याचं रूपांतर मतात केलं आणि मताने त्यांनी एवढा मोठा प्रसाद दिला की त्यामुळे हे आमचं गुलाबीमय वातावरण झालेलं आहे.
एकंदरीत कुठेतरी अजितदादा पवार यांच्यावर पक्ष महायुतीमध्ये सहभागी व्हायच्या वेळेस मोठ्या प्रमाणात आरोप करण्यात आले होते की कुठेतरी जे केंद्रीय तपास यंत्रणा त्या दबावामुळे कुठेतरी ते महायुतीत गेलेले आहे. त्यानंतर जे महायुतीतलं जे काम आणि हे आता ह्याला ह्याला तुम्ही कसं पाहता?
ॲक्च्युली तसं सांगायला गेलं तर दोन हजार तेरापासून आदरणीय सुनेत्रा अजितदादा पवार यांच्या माध्यमातून राज्यातलं देशातलं पहिलं शेतकऱ्यासाठी सक्षम शेतीला जोड व्यवसाय कृषी पर्यटन ही योजना आदरणीय वहिनी साहेबांनी दादांच्या माध्यमातून, आदरणीय पवार साहेबांच्या माध्यमातून या देशामध्ये आणली. आणि त्याच्यासाठी दोन हजार वीस साठी माझ्यासारखा एक सामान्य शेतकरी कुटुंबातला कृषी पर्यटनावरती प्रशिक्षण म्हणून काम करणारा एक प्रशिक्षक मी दादांच्याकडे गेलो. हा देशातल्या एक आदर्श कृषी पर्यटन आहे आणि या शेतीला सक्षम जोड व्यवसाय दिला तर महिला बचती गट, महिला सबलीकरण, त्याचबरोबर आपल्या राज्याला जे काय छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले असेल, सह्याद्रीचा पर्वतरांगा असेल आणि पर्यटनामध्ये देशात हा महाराष्ट्र सगळ्यात अग्रेसर आहे. अशा योजनेला स्वतंत्र डिपार्टमेंट करण्याचं काम आदरणीय वहिनी साहेब आणि आदरणीय दादांनी दिलेलं आहे. आणि दादांच्या बाबतीत बोलायचं झालं तर ते कामाला प्राधान्य देतात, कुठल्या बळी पडत नाहीत. आणि तुम्हाला आता दिसून येतं की दोन हजार वीस साली देशातलं पहिलं कृषी पर्यटन, ग्रामीण कृषी पर्यटन धोरण राबवणारं महाराष्ट्र हे राज्य आहे आणि ह्याच्या मागं आमच्या आदरणीय वहिनी साहेब आणि अजित दादांनीच हा प्रकल्प मंजूर केलेला आहे.
मात्र कुठेतरी लोकसभा निवडणुकीमध्ये वहिनी साहेबांचा पराभव झाला होता, त्याकडून सुप्रियाताई निवडून आल्या होत्या. मात्र त्यावेळेस देखील तुम्ही म्हणता की वहिनी साहेबांनी दादाचं काम मोठं होतं, तर पराभव का नेमका झाला होता?
याच्यामध्ये असं आहे की आदरणीय सुप्रियाताई सुळे ह्या संसदपटू आहेत, चांगल्या अभ्यासू नेतृत्व आहे आणि आजकाल तुम्ही बघायला गेलं तर सर्व नागरिक आणि सर्व मतदार हा सुज्ञ आहे. प्रत्येक वेळी प्रत्येकाचं कल वेगवेगळे आहेत. आदरणीय वहिनी साहेबांनी त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे आम्ही मतदान घेतलेलं आहे आणि एक चांगली या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आपण फाईट दिलेली आहे. आणि आता ते आमच्या राज्यसभेच्या खासदार असतेवेळी आज त्यांच्या माध्यमातून जे काही प्रकल्प मार्गी लागायचे, पर्यावरण असतील, पर्यटन असतील, महिला सबलीकरण असेल, या सगळ्यावरती आदरणीय वहिनी साहेबांची मोठी कमांड आहे. आणि एन्व्हायरमेंटल फोरम ऑफ इंडिया, त्याचबरोबर पर्यटन सहकार विकास या माध्यमातून कामकाज चालू आहे.
बरोबर, मोठ्या प्रमाणात अजित पवार आणि सुप्रिया सु- सुमित्रा पवार यांच्याकडून अ, अपेक्षा आहे. मात्र आता अजितदादा सहाव्यांदा उपमुख्यमंत्री होणार आहे. काय नेमकं बारामतीसाठी महत्त्वाचं तुम्हाला वाटते की ह्या कामं का झाले पाहिजेत?
बारामती बारामती जास्तीत जास्त दादा काम करतच असतात. इथून पुढच्याही पाच वर्षात जास्त करून त्यांचा राष्ट्रवादी पक्षाचे एकशे पंचेचाळीस आमदार आणण्याचे स्वप्न पूर्ण करतील आणि मुख्यमंत्री पुढच्या वेळेस होतील.
मात्र यावेळेस देखील मुख्यमंत्री पदाचं स्वप्न होतं ते भंगलेलं आहे, कारण की
नाही, असं बंगले असं म्हणता येणार नाही. ठरलेल्या युनिटमध्ये योग्य ते निर्णय दिलेला आहे.
एकंदरीत अ, सर्व कार्यकर्त्यांना आशा आहे की येणाऱ्या पुढच्या निवडणुकीमध्ये देखील निवडणुकीपर्यंत देखील अ, अजित पवार हे राज्याचे मुख्यमंत्री होईल. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी संतोष मोरे, मुंबई.